यामध्ये हो का अशा प्रकारे सॅलड तयार केलेलं आहे सगळं. तर त्यामध्ये काय काय आहे, अं, सगळं कच्चं आहे. गुड मॉर्निंग, मी आलोय आता बंटी सोबत, जगदंबा हॉटेलचा मालक. आज आहे काय
एकदम फ्रेश, आत्ताच रानातून आणले.
डायरेक्ट क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही चांगलं आहे तुमच्याकडं.
क्वालिटी आणि क्वांटिटी द्यावंच लागते गिरायकाला.
दोन्ही बी जास्त दिसतंय ना, बरोबर भरवून भरलेलं आहे सगळं. हे आमचा बंटी उभा आहे बघा, सगळ्यात उंच सहा फूट माणूस. हे दुधी भोपळे, हे शेवग्या शेंगा, गाजर, कारली, दोडके, भेंडी, बटाटा. ते कुठे गेला कडे गायब झाला का? काय घेतो आता? किती लिटर घ्यायचंय?
चार पाच लिटर घे.
घे घे घे. बापरे, हाताने घेणारा माणूस येतो.
हा,
कॉन्फिडन्स आलाय मालका तुझ्या. हा हा हा, मला तर त्यामुळेच गल्ल्यावर बसेल काय नको.
विश्वास लागतो, विश्वास विश्वास लागतो. हा मग
हा, सकाळ सगळं फ्रेश मटेरियल आलेलं आहे. हे पिशव्या भरलेलं दिसतं, बॅक साईडला दिसत असतील. तर याला सकाळी सकाळी हा हे तोडलं की टोमॅटो आलाय बघा.
लगेच तोडले की रानातून येते असं, लगेच तोडले की येते रानात.
आता मी जाते, आता घेतलंय डायरेक्ट.
हा
तुम्ही सोय केलेली दिसती डायरेक्ट.
हा,
मला तो फक्त टोमॅटोसाठी आलोय मी पण. फ्रेश टोमॅटो आहे सगळं.
आत्ता शेतकरी आले की येते लगेच तोडून.
हा,
सकाळी माल तोडून आला जातो.
काय टमाटा
काल तोडलेला माल गिरायक फ्रेश नाही म्हणते, त्यामुळे गिरायक थोडं लेट माल आले तर चालेल, पण सकाळी तोडून आणला. शेतकऱ्याला सगळ्याला सांगितलं आहे,
जेवढे जेवढे तुमचे क्लायंट आहेत. म्हणता काय घ्यायचंय?
रोजचे शेतकरी आहे.
काय घ्यायचंय?
ऑर्डर आहे आपल्याला.
ऑर्डर आहे ना, मग घ्यायचं का टोमॅटो?
हा, टोमॅटो पुढं ओतून द्या.
फ्रेश फ्रेश घ्यायचं. होय, वाटाणा आहे का?
हा, वाटाणा आहे ना.
वाटाणा कच्चा कुठे?
हा,
दिलीप पुढं होत म्हणतो येऊ.
मला वाटाणा घ्यायचा एक मिनिट.
तुमच्याकडे माल आहे.
हा, वाटाणा ही बघा, सगळं फ्रेश आलेलं आहे. हा, वाट वाट कसा आहे वाटाणा?
वडाणे शंभर रुपये किलो चालेल.
बाप,
मुळा बघ किलो आणि मुळा बघ.
मुळा बाहेर कॅरेट आहे मुळ्याचं.
हे मुळे, काकडी, गाजर, हे सगळं बटाटे, मि मिरची, ही पोते सगळं मिरची दिसती. काय हा आहे ना, आहे ना, नाही दिसतंय ना.
मिरचीला बी क्वालिटी असते नुसती तेलावानी. कापून देऊ काय? हा, कापावंच लागते असं सगळ्या.
बंटी डे बंटी बरं डेली येतो असतो मी इकडे बऱ्यापैकी, त्यामुळे आज आवर्जून आलोय. हा, फ्रेश मटेरियल आहे सगळं. ही कशी मिरची कशी?
मिरची साठ रुपये किलो.
ही बंटीने जवळजवळ बॅक साईडला माझ्या थांबून केलेली. मला टोमॅटो घ्यायचा होता थोडासा, एक सॅलड म्हणून खायला. होय, टोमॅटो कसा आहे
टोमॅटो चाळीस
किलो? पावशेर पावशेर घेतो मी आता, पावशेरच घे मला खाण्यापुरता.
पावशेर पिकल्या घेऊ का जरा का कच्ची?
हा, आपलं घरी सॅलड पिकलेला असता का म्हणते, कच्चा घ्यायचा थोडा अर्धा.
हा, लाल लागला तर लाल आहे जरा.
गिरायकाच्या प्रमाणे तुम्हाला हिरवा लागला हिरवा, इकडे लाल लागला लाल आहे.
नाही नाही, आपल्याला आपल्याला कच्चा कच्चा थोडा कच्चा मला घरी खायचा आहे अशा हिशोबाने घे.
हो का, ही नवीन व्हरायटी आलेली, ही नवीन व्हरायटी शाहू म्हणून, गावरान टाईप
ओके, अजून येतोय लाल लाल येतोय पण ते नाही, आपल्याला थोडा कच्चा घ्या.
शाहू, ही गावरानची क्वालिटी.
काय नाही होत,
अरे ये घर निकाला है, पहले भी
जैसा हाँ,
पावशेरच पावशेरच परत
करना था, ऐसे ही लेता था।
अरे अभी आ रहा है माल तो अभी आ रहा है.
नेत आहे.
ये अच्छा लगता है ना.
हाँ, शाहू देसी माल अभी आया है शाहू वाला.
आ भरला लय कच्चा घेतला पली काय हिरवा पण ते अलीकडला थोडा चांगला टाकी, एवढा कच्चा खायचो कमी.
भैया
मग झालं. अजून मी कच्चे वाटाणे खाणार आहे. कच्चे वाटाण्यासाठी मी स्वतः घेतो आता. तर वाटाणे हे कच्चे खायला चांगले असतात, गुड फॉर हेल्थ. हे बघा, मी आता वाटाणे घेतलेले आहेत कच्चे. हो एवढे बघा, हे किती पावशेर रात पाव काय असते तिथे. हे दोन तीन गाजर आहे ती बघ, त्याचं बघा. बाबा यांनी फ्रेश फ्रेश गवार काढले आता बाहेर गोणीतून.
हे आता पोरांना डब्याला लागते सकाळ सकाळ.
डबा डब्याला मिठाचे करून नेतात बऱ्यापैकी ना.
हा.
कोबी कसा होता? कोबी कसा आहे? एक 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 कोबी का?
कोबी वीस रुपयाला आहे. हा, एक वीस रुपये.
माझं कोणतं आहे हे ना झालं नाही सर?
हा, मग बायांना काय करायचं?
हे बाय माझं मटेरियल घेऊन झालेलं आहे.
गवार मी तयार
मी रूमवर काय काय आहे माझ्याकडे ते पण दाखवतो. काय केलं?
गाडी लाडतो लय.
अच्छा, हे बंटीचं मटेरियल इकडे झालेलं आहे तयार. चल, हे माझ्या बंटीच्या हातातलं माझं, म्हणून मी आज खाव सावर्जून घ्यायला आलोय. फायनली थोडीशी सॅलडसाठी जी मटेरियलची खरेदी केली ती तुम्हाला दाखवतो एकदा. हे मी आणले होते रात्री इव्हिनिंगला जिमवरून येता येता. ही काकडी, यामध्ये बीट आहे, यात गाजर, टोमॅटो आणि वाटाणा आणि कोबी. जसा मी कोबी चायनीजच्या ठिकाणी कुठं खायला गेले तर खाताच, तसं कोबीचं एक थोडंसं सॅम्पल तुम्हाला कापल्यानंतर मी आता थोडंसं फ्रेश होऊन सॅलड जी बनवेल ती तुम्हाला दाखवतो एकदा. मला जे रॉ मटेरियल घेतलेलं आहे सगळं थोडं थोडं ते फ्रेश धुवून घेतलं आहे, ते कसं केलं आहे आणि ते कापायचं आहे ते दाखवतो तुम्हाला एकदा. ते थोडं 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 घेतलेलं आहे आणि हे धुवून घेतलेत. जे सॅलड आहे ते काय काय तयार केले ते तुम्हाला दाखवतो आता. तर यामध्ये हो अशा प्रकारे सॅलड तयार केलेलं आहे सगळं. तर त्यामध्ये काय काय आहे, सगळं कच्चं आहे. रेड कलरचं बीट, टोमॅटो, गाजर, कोबी, थोडे वाटाणे घेतलेत आणि थोडी काकडी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने माझं सॅलड तयार झालं आहे. हा माझा जो ब्रेकफास्ट तयार झाला आहे. तर यामध्ये तु तुम्हाला असं वाटेल की ही रोज रोज मी सपोज यातलं काकडी, टोमॅटो, गाजर खाऊ शकतो. पण कधी कधी मी काय करतो, सकाळी हरभरा, मटकी आणि मूग भिजवाय टाकतो आणि त्याच्या अंकुर किंवा कोंब आली किंवा रात्री भिजवल्यानंतर ते ज्या पद्धतीने भिजल्यानंतर सकाळी ते उकडून घेतो आणि उकडून घेतल्यानंतर ते खात असतो. म्हणजे आलटून पालटून मी ब्रेकफास्टला माझं चालू आहे. ॲक्च्युली सगळ्यांना वाटेल हे डाएट का करायचं, तर मला वैयक्तिक असं जाणवलं स्वतः की समजा एखादं शरीर लठ्ठ असेल, माझं दोन चार किलोच वजन वाढलं असेल, तर चार किलो वाढलं होतं, तर त्यानंतर असं थकवा येण्यासारखं थोडंसं काही इंजुरीज, मला क्रिकेट खेळायचं नाद आहे, थोडं व्हॉलीबॉल काही खेळ वाटलं, बॅडमिंटन खेळ वाटलं तर ते खेळ वाटतं. आता मोबाईलवरती गेम तर काय कधी खेळलेलं नाही मी, तर हे सगळा वेळ आपण आपल्या वैयक्तिक जीवनात देऊ शकतो. आणि याचा खर्च बी एक नॉमिनल प्राईज आहे. समजा तुम्ही एखादी मटन थाळी किंवा चिकन थाळी खायला गेले, मच्छी थाळी खायला गेले, कोणी ड्रिंक पण करतं, तर हे जर केलं तर ॲक्च्युली ह्याला जी कॉस्टिंग येते त्याची एकदम नॉमिनल प्राईज आहे. आता याचं काय तुम्हाला माहिती आहे, बीट इकडे सगळं स्वस्त आहे. कोबी काय दहा वीस रुपयाला असतो, काकडी तर वीस रुपयाचं आणलेलं मटेरियल आहे ते एकदम कमी खर्चातलं आहे. कमी खर्च बघा तुम्ही काय असेल याला खर्च. आणि सगळं आणताना मी थोडं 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 आणलं होतं, म्हणजे जेणेकरून ते फ्रेश फ्रेश आहे, म्हणजे तीन चार दिवस जाईल, तीन दिवस जाईल. परत मग नेक बाजार तर कंटिन्यू भरत असतो, मग जिमला जाताना किंवा इतर वेळेस फेरफटका मारतो त्यावेळेस मी परत घेतो. हे शंभर रुपयाजवळ सगळं आल्यासारखं आहे आणि जवळ तीन चार दिवस जाईल. तर हे हे जे खायचं आहे ते तुम्हाला जेवणा अगोदर खाल्लं म्हणजे ब्रेकफास्टसारखं जर थोडं हे केलं तर जेवण किती जाणार आहे. मग हार्डली तुमच्या जीवनात असं ऑइल म्हणा किंवा शुगर येणार नाही आणि हेल्दी होऊ शकतं. तर चल मित्रांनो, तुम्ही असं नॉमिनल प्राईजमध्ये तुमचं तब्येत चांगली करू शकता. आहारात चेहऱ्यावरती ग्लो येतो, तुमचं स्किन पण चांगली होऊ शकते. आणि सकाळी मी लिंबू पाणी म्हणजे जेणेकरून उकळलेलं पाणी आणि त्यात थोडासा मध टाकतो, म्हणजे ठीक आहे चला तुमचं सकाळी. आणि सकाळी थोडेसे जोर वगैरे मारलेले असते त्यामुळे एक्झरसाईज चांगल्या प्रकारे करता येते. आणि हे माझा ब्रेकफास्ट रेडी. आणि भेटूया मित्रांनो नवीन व्लॉगमध्ये. Thank you.